शेतकरी मित्रांनो, आज आपण आडस या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, एकदम मोठ्या पद्धतीची म्हैस आहे. मस्त बसून झाडाखाली रवंथ करत आहे. दोन बैल आणि परत म्हैस आहे या ठिकाणी. खाण्याची सुविधा झाडाखालीच केलेली आहे. ही वगार आहे मुरामधून.
आपलं कुठे
अं, कधीपासून आहेत म्हशी तुमच्याकडं?
अं, दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झालं.
हो.
ती केवढ्याला घेतली पलीकडली मोठी म्हैस?
एक लाख एकावन्न हजाराला.
कुठून आणली?
हे चंदन सावरगाव.
दूध किती देते?
दूध देते चौदा लिटर.
चौदा लिटर कडक. आणि ही वगार आहे?
ही गावरान आहे.
गावरान आहे का? अच्छा.
हम्म. ही देते बारा लिटर.
बघा, <laughs> ही केवढ्याला घेतली?
ही घेतली होती नव्वद हजार.
अच्छा. झाडाखाली मस्त सावलीचं नियोजन आहे.
हो.
ही इकडली वगार दिसायली या.
ही वगार आहे. ह्या वगारीचे मालक इथंच आहेत, ह्यांच्यापासून घेतलेली. या इकडं. हम्म. ही ही वगार केवढ्याला दिली?
केवढ्याला दिली ती वगार त्याने? दूध किती देते?
ही अकरा लिटर.
बापरे, खतरनाक.
पहिला वगार आहे.
स्वस्त दिली मग तुम्हाला.
हो.
अकरा लिटर पहिला रूम म्हणजे खूप जास्त झाली.
हा
हे डॉक्टर साहेब येतात आपल्या इकडं. आणि आता हे
हा ही इकडे बघा. हट, हट.
सगळ्या दहा प्लसच आहेत का तुमच्याकडं?
दहा प्लस.
बापरे.
ही तेरा लिटर.
तेरा लिटर. ही कुठून आणली?
ही आणली पप्पू इंगोले.
अच्छा अच्छा.
हम्म.
केवढ्याला बसली ही?
ही बसली एक लाख अठ्ठावीस हजाराला.
एक लाख अठ्ठावीस, तेरा लिटर.
हम्म, हम्म.
मस्त बसली ही बी.
हो.
गावरान आहे का?
मुरा.
मुरा.
हम्म.
खूप छान. आता किती लिटर दूध चालू आहे आपलं?
आता पंचवीस लिटर चालू आहे.
पंचवीस लिटर.
हम्म.
ती किती देते येलेली?
गेलेली अं, देईल ना पंधरा लिटर दूध.
पंधरा लिटर. काय खायला त्यांना आता सध्या?
खायला घास आहे.
हम्म, कोणता?
कडबा, हे आपलं गवत घास.
गवत घास, कडबा,
हा. कडबा बुसकट असं मिक्स करून कटरमध्ये हो.
हां, देतात. काही mineral mixture, calcium?
mineral Mixer वापरतात आम्ही पेंडीवर.
ओके. कासवाड्यासाठीचे काही औषधं वगैरे?
काय नाही.
मस्टायटीसचा काही त्रास वगैरे दोन वर्षात तुम्हाला?
काही नाही, काही
काही नाही. डॉक्टर हेच येतात का?
हेच येते, पुन्हा रुपनर येते.
अच्छा, रुपनर साहेब पण येतात.
हम्म.
ठीक आहे. सर्व्हिस चांगली आहे डॉक्टरची.
हम्म.
खायचं नियोजन आहे. पाणी?
फोन केला की पाच मिनिटात हजर.
पाणी
पाणी इथंच मध्ये बोर आहे.
बोर आहे, त्याच्यामुळे पाण्याची कमतरता नाही.
हा. पाण्याची कमतरता नाही.
किती एकर क्षेत्रात चारा आहे आपला?
चारा एक एक एकर शेत.
तुम्ही शिक्षकच स्वतः?
हो.
कोणत्या शाळेत आहेत?
मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आमला.
वा, छान.
हम्म.
चालतं, धन्यवाद. हा, उद्या यूट्यूबला हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.
ओके.
हो.